सर्वात श्रीमंत राशी 2025. या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेला भाग्य मिळणार आहे. होय, माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने 12 राशींमधून सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. माता लक्ष्मी या सहा राशींवर खूप प्रसन्न झाल्या आहेत, ज्यामुळे या सहा राशींसाठी 2025 हे साल अत्यंत शुभ ठरणार आहे. या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या आनंदाच्या बातम्या, मोठा फायदा, धनलाभ, मोठे यश प्राप्त होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. तर या सहा राशी, या सहा नशीबवान राशी कोणत्या आहेत? लक्ष्मीच्या आशीर्वादाने खूप शुभ काळ अनुभवणार आहेत. या काळातील त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. मी तुम्हाला या सहा भाग्यशाली राशींविषयी सांगणार आहे. कृपा करून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, एकही रास चुकू नका, कारण हा व्हिडिओ राशींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामध्ये कदाचित तुमची राशी सुद्धा असू शकते. श्री बाळूमामांचे भक्त असाल तर श्री बाळूमामा प्रसन्न हे कमेंटमध्ये आवर्जून लिहा. श्री बाळूमामा प्रसन्न. आता या सहा भाग्यशाली राशींविषयी बोलूया, ज्यावर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या कालावधीत भाग्याचा आलेख सातव्या आकाशापर्यंत पोहोचणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशीचे महत्त्व खूप आहे, कारण या राशीच्या आधारावरच व्यक्तीच्या जीवनातील आगामी काळातील माहिती मिळू शकते. ग्रह नक्षत्राच्या स्थितीचे बदल आपणास कळू शकतात, त्याचे परिणामही या राशींवर होतात. प्रत्येकाच्या जीवनात चांगले आणि वाईट काळ दोन्ही अवलंबून असतात. जर ग्रहाची दशा चांगली असेल तर व्यक्तीच्या जीवनात आनंद असतो, पण ग्रहाची दिशा जर वाईट असेल तर व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या 12 राशींमधून ही राशी खूप भाग्यशाली ठरणार आहे. होय, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग, महालक्ष्मी योग तयार होणार आहेत, ज्यामुळे या सहा राशींना 2025 हा काळ खूप फलदायी आणि शुभ ठरणार आहे. माता लक्ष्मी आता 12 राशींमधून या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाले आहेत. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर पडायला सुरुवात झाली आहे.
आणि यासाठी 2025 हा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. होय, या सहा राशींच्या व्यक्तींना आता भाग्यांक सुरू झाला आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंदे आणि आनंद राहणार आहे. तर वेळ न घालवता चला आपण या भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊया, ज्यावर आता माता लक्ष्मीची कृपा बरसणार आहे. ज्या राशींना 2025 हा काळ खूप आणि खूप फलदायी ठरणार आहे. या भाग्यशाली आणि खुशनशिबी राशी, त्यातली पहिली रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना सांगू इच्छितो की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान झाली आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2025 हा साल खूप चांगले जाणार आहे. तुमचं पूर्वीचं जीवनातील जितकी अडचणी होत्या त्या सर्व संपायला सुरुवात झालेल्या आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. तुमच्या घरातील आणि कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील. तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदाची बातमी मिळेल, आनंदाचे जीवन जगण्याचा साथी मिळेल. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करणाऱ्यांना व्यवसायात नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपेचे आगमन होईल. तुम्हाला जर नवीन वाहन, घर खरेदी करायचे असेल तर ती मनोकामना 2025 मध्ये पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य पूर्ण होईल. तुमच्या जीवनात आता आनंद आणि आनंदच असणार आहे. धनप्राप्ती करण्याचा योग आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संधी निर्माण झाली आहे. कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. कन्या राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने 2025 हा पूर्ण वर्षभराचा काळ खूप उत्तम राहणार आहे. या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवणार आहात. त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्या हातातून गमावू नका. या यादीत पुढील रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेष करून आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या जीवनात यश मिळत राहील. कोणतेही अडलेले काम पूर्ण तात्काळ होईल. विद्यार्थ्यांसाठी हे केवळ खूप चांगले आणि फलदायी वर्ष ठरणार आहे. तुमच्या सर्व स्पर्धात्मक परीक्षा पास करण्याची संधी मिळेल. तुमचं लक्ष शिकण्यात लागेल. तुम्हाला नोकरी, सरकारी नोकरी मिळण्याचा योग आहे. मकर राशीच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठी संधी निर्माण होण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती, बढती होईल. पगारात, वेतनात वाढ होईल. तुमचा व्यवसाय दुपटीने वाढेल. जे काही तुमच्या घरात अपयश होतो ते यशात रूपांतर होईल, अपार यश प्राप्त होईल, संतान प्राप्तीचा योग निर्माण होईल. मकर राशीच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुख यावर्षी मिळणार आहे. घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. याचा पूर्ण परिपूर्ण फायदा या लोकांनी घ्या. या यादीतील पुढील भाग्यवान राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना माता लक्ष्मी खूप प्रसन्न झालेले आहे. 2025 हा काळ तुम्हाला अपार आनंद मिळवणार आहे, कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. या राशीत तुम्हाला सर्व लक्ष्मीचे कृपा आशीर्वाद प्राप्त झाल्यामुळे पैशाची भरभराटी होईल. अनेक वर्षापासून थांबलेली कामे तात्काळ पूर्ण होण्यास सुरुवात होईल. अनेक मार्गांनी पैसे निर्माण होतील. उधारी असेल तर ती भागवली जाईल. पैसे जर अडकले असते तर परत मिळतील. कर्जापासून मुक्ती मिळेल. अनेक मार्गात यश मिळेल. अपयशाने जर खचला असाल तर यापासून बाहेर निघण्याचा मार्ग मिळेल. मान सन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती अत्यंत बळकट होणार आहे. व्यवसायात अचानक धनलाभ होणार आहे. घरात सुख शांती राहणार आहे. तुला राशीच्या लोकांना संतान प्राप्तीचा योग मिळेल. तुमचे सर्व काम यशस्वी होईल. तुमच्या सर्व अनेक अडचणीच्या काळातील जे पडते काळ होतं तो सर्व निघून जाईल. आनंदाची वार्ता मिळेल. आता दुसरी रास आहे मेष राशी. या यादीतील मेष राशीच्या लोकांना आता माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद आहे. या काळात तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे. कोणतीही अडचण उरणार नाही. तुम्हाला चारी बाजूनी सुख समाधान मिळणार आहे. मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळाल्यामुळे तुमचे कामे सोपे होतील. कर्जातून मुक्तता होईल. तुमचे दाम्पत्य जीवनात सुखी शांती होईल. तुमच्या कामकाजात मनासारखे यश मिळेल. तुम्हाला धन लाभ होईल. नोकरीत बढती मिळेल. नवीन नोकरी मिळेल. सरकारी नोकरीचा योग आहे. त्यामुळे घरात कुटुंबात आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला खूप लाभ मिळणार आहे आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार आहे. म्हणून मेष राशीच्या लोकांसाठी 2025 हा कालावधी खूप आणि खूप उत्तम असणार आहे. आरोग्यासाठी खूप उत्तम असणार आहे. पूर्ण वेळेचा फायदा घ्या. मिथुन राशी येत आहे. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा हा काळ माता लक्ष्मीसाठी विशेष आशीर्वादाचा असणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना परदेशात जाण्याचा योग 2025 साली आलेला आहे. हा यशस्वी काळ आहे. कोर्ट कचेरी केस सुरू असतील तर त्यात यश मिळेल. हा निर्णय तुमच्या बाजूने लागेल. यासोबतच तुमचे आवडते धार्मिक स्थळ यांना तुम्ही भेट द्याल.
तुम्हाला हवे ते मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने धनलाभ होईल. अनेक मार्गांनी पैसे निर्माण होतील आणि तुम्ही धनप्राप्तीसाठी योग्य ठराल. महालक्ष्मीचा योग तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीचा योग निर्माण झाल्यामुळे तुम्ही श्रीमंतीचा मार्ग मोकळा होणार आहे. जे श्रीमंत खूप आहेत त्यांना अतिश्रीमंत होण्याचा मार्ग मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांना 2025 हा कालावधी खूप फायदेशीर ठरणार आहे. तुमचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही समस्येपासून तुम्हाला मुक्तता मिळेल. सर्व चिंता मुक्त व्हाल. दवाखाना, अनेक अडचणी असतील तर त्या तात्काळ दूर होतील. अनेक अडलेली कामे तात्काळ पूर्ण होतील. तुमच्या घरात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. घराच्या आनंदाच्या वातावरणामुळे अनेक मार्गाने तुमच्यामध्ये खुशाली निर्माण होईल. मिथुन राशीच्या लोकांना माता लक्ष्मीची कृपा 2025 वर्षभर राहणार आहे, अत्याधिक राहणार आहे, ज्यामुळे तुम्हाला चारही बाजूनी आनंदी आणि आनंदच मिळणार आहे. आता पुढील भाग्यवान राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांना आता माता लक्ष्मीची विशेष आशीर्वाद 2025 या कालावधीत राहणार आहेत. माता लक्ष्मीचे तुमच्यावर खूप प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे मीन राशीच्या लोकांच्या जीवनात सर्व दुःख, तणाव संपुष्टात येणार आहेत. तुम्हाला चारी बाजूनी आनंद मिळणार आहे, संपत्तीचा लाभ मिळणार आहे, जीवनातील गरिबी संपुष्टात येणार आहे, पैशाच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. जर तुम्ही इतरांच्या भल्यासाठी काही कार्य कराल तरी सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे. या काळात जमिनी खरेदी करणे तुमच्यासाठी उत्तम राहील. नवीन घर खरेदी करण्याचा, बांधण्याचा योग निर्माण झाला आहे. नवीन वाहन किंवा घर देखील यावर्षी तुम्ही बांधू शकता, खरेदी करू शकता. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ अत्यंत फलदायी असणार आहे. प्रॉपर्टीच्या दृष्टीने हा काळ मीन राशीच्या लोकांना खूप अनुकूल आहे. प्रेम संबंधीच्या सर्व समस्या या काळात संपुष्टात येणार आहेत आणि प्रेम संबंध वाढणार आहेत, मजबूत होणार आहेत. वैवाहिक जीवनात मधुरता येईल, प्रेम संबंधात गहराई निर्माण होईल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि दुसऱ्याबद्दल सकारात्मक विचार ठेवा, ज्यामुळे लोक तुमच्याबद्दल चांगलेच बोलतील. मीन राशीचे लोक खूप चांगले इन्सानी आहेत, पण यावर्षी फक्त तब्येतीची काळजी घ्या. आता पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी माता लक्ष्मीचा विशेष कृपा असणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशीच्या लोकांवर खूप प्रसन्न झाली आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी 2025चा कालावधी वर्षभर खूप चांगला राहणार आहे, उत्तम राहणार आहे. या कालावधीत तुमची आर्थिक स्थिती मजबूत, बळकट राहणार आहे. धन लाभ मिळण्याचे अनेक संबंधित तुम्हाला संधी मिळणार आहेत. त्या संधी ओळखून त्याचे सोने करा. तुम्ही नवीन वाहन किंवा घर देखील खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धनाच्या सर्व समस्या, अडचणी दूर होणार आहेत.
प्रेम करणाऱ्या त्यांना मनासारखा प्रियकर मिळेल, प्रेमात यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतील. जे लोक विदेशात जाण्यासाठी उत्सुक आहेत ते विदेशात फिरायला जातील. शिकायला जाण्यासाठी उत्सुक आहेत ते शिकायला जातील. नोकरी करायला जाण्यास उत्सुक असतील तर नोकरीसाठी जातील. पण विदेशात जाण्याचा योग 100% आहे. स्वप्नपूर्ती होईल. तुमच्या जीवनात अपार आनंद मिळेल. आता पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांना देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप आणि खूपच असणार आहे. तुमचे जीवन आता आनंदाने भरले जाईल. तुम्ही जे काही कार्य कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होतील. घरातल्यांचा आदर ठेवा, सर्व कार्य सुपर होतील. कर्जमुक्ती व्हाल, दाम्पत्य सुख मिळेल. मधुरता ठेवा. व्यावसायिक क्षेत्रात मनासारखे यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि व्यापारात यश मिळेल. पण तुम्ही स्वतःवर ओव्हर कॉन्फिडन्स होऊ नका. मनाची स्थिती चांगली ठेवा. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण ठेवा. वादविवाद टाळा. तुम्हाला यश प्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. नोकरी करायचा विचार करत असाल तर यावर्षी तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आता पुढील राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना माता लक्ष्मीची विशेष कृपा सर्वाधिक आहे. या कालावधीत तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. व्यवसाय संबंधित सर्व समस्या सुटणार आहेत. आरोग्य उत्तम राहणार आहे. तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढावा लागेल. आत्मविश्वासाची कमतरता असेल, पण व्यक्तिमत्व विकास प्रभावी बनेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. घरात आनंदाचे वातावरण राहील. तुमचे मानसिक शांती मिळेल. संतान सुख मिळवण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुम्हाला विदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जायचे स्वप्न पाहत असाल तर ते देखील लवकर पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची संधी मिळेल. वृषभ राशीच्या लोकांना हा काळ अत्यंत शुभदायी, धनसंपन्न राहणार आहे. म्हणून पुरेपूर्ण या वर्षाची संधीचा फायदा शोधा आणि मार्ग शोधा. प्रत्येक संधीचं सोनं होणार आहे यावर्षी. त्यामुळे 2025 या सालामध्ये या सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. श्रीमंतीचा योग निर्माण होणार आहे. पण यासाठी या सहा राशीच्या लोकांनी आपल्या प्रयत्नामध्ये जरासुद्धा कसर सोडून चालणार नाही. सतत प्रयत्न करावे लागतील. भाग्य तुमच्या बरोबर आहे, पण तुम्हाला सतत प्रयत्न करावे लागतील, कष्ट करावे लागतील. कष्टाचे फळे 100% मिळणार आहे. नशीब साथ देणार आहे. त्यामुळे या सहा राशीच्या लोकांनी या वर्षी 2025 या सालामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये सोने करून घ्यावे, कारण हे 2025 साल खास तुमच्या सहा राशींसाठी विशेष कृपा प्रदान करणार आहे.